आणि पाठीमागं इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल, मराठीत आकडा म्हणतो दहाचा आकडा आहे सुंदरसा. आणि याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचा विष आहे. अशा प्रकारे साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकार हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चावलेल्या व्यक्तीचा तीन तासात मृत्यू होऊ शकतो. म्हणून अशा प्रकार साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवून, जवळच्या सर्पमित्राला बोलवून सापांना जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा.
हा, बंद झालं. कमी होता.
बरे, सावली ती सावलीत आलं.
अण्णांनी किती शूटिंग
नाही.
गावभर गरम झालाय डबड.
दुसरं घ्यायला लागते अण्णा मग तुला सांगतो.
त्यांच्या भ्या बरं वाटत नाही तुला.
काय बे?
भीती
कसं करतोय लगा निवार.
मग
आणि त्याचं किती फक्त बैल सगळं पाक ह्याच्या शापटापर्यंत फक्त लगा.
मग हा
You are is them future in unable.
अहो, कशाला नागावने फुटते माणसं ती कशाला काय
आणि याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचा विष आहे.
जाते हो.
अशा नाग साप चावल्या व्यक्तीजवळ तीन तास वेळ असतो. तीन तासात तर त्या व्यक्तीला जिल्हा सरकार हॉस्पिटल पोहोचवल्यानंतर त्याचा जीवा धोका कमी होतो. आणि याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचा विष आहे. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्रावर मारा करतं आणि योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चावल्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो.
आता व्हायचं
म्हणून अण्णा लवटे आणि सर्वांचं या मानवाचं अभिनंदन, धन्यवाद.
मावा
या नागजातीय सापाचे उदाहरण दिलेलं आहे.
व्हायचं राहायचं ना
अशा प्रकारे साप घरा आसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवून, जवळच्या सर्पमित्रा बोलवून सापांना जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा.
मावा आहे
साप वाचवा, पर्यावरण वाचवा. सुतळे आहे बांधाय
सुतळ्या असतील असतील आहे ते.
हा
त्या तिथल्या ना सुतळ्या ते हे केलेले हा तोडून टाकले जाणं.
मला वाटलं ते तुमचं पाणी ते ह्याचं पाणी हनुमान चौरे ह्यात गेले रे.
हम्म.
वरील त्याला डबल पिशवी सांगते.
भरत नाही.
सापाला पकडलेला आहे. अण्णा बाबर, अण्णा लवटे आणि तुमचं नाव काय?
भारत अनुसे
अं, भारत नाना अनुसे यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
अनुसे.
यांना जाते सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.